नमस्कार, मी अमृता, तुमचं स्वागत आहे annapurna_amruta YouTube चॅनलमध्ये. अगदी ढाब्यावर मिळतो तसा पनीर मसाला कसा बनवायचा हा बघणार आहोत. हा पनीर मसाला बनवण्यासाठी आपण घरातल्याच मसाल्यांचा वापर करणार आहे. अगदी ढाबा स्टाईल पनीर मसाला करणार आहोत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पावशेर पनीर घेतले, म्हणजेच 250 ग्रॅम पनीर घेतले. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा गरम मसाला. हे सर्व मसाले ह्या पनीरला छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते मसाले सगळे पनीरला चांगले लागले पाहिजेत. हे मसाले लावून झाले की हे पनीर एक अर्धा तास आपण साईडला ठेवून द्यायचे. इथं एका पॅनमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घेणार आहोत. ज्या पनीरला आपण मसाले लावून ठेवले होते ते पनीर आता आपण ह्या तुपामध्ये फ्राय करणार आहोत. फ्राय करताना गॅस मध्यमच ठेवायचा आणि मस्त शालो फ्राय करून घ्यायचे पनीर. तर आता आपण ग्रेव्ही करून घेऊया. तर इथे एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतले. इथं आपण 2 ते 3 चमचे साजूक तूप घेणार आहोत. तुपाने काय होतं की पनीरला छान टेस्ट येते. इथे 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण आता 2 ते 3 बेडगी मिरची घेणार आहोत, 1 ते 2 तमालपत्र, 2 ते 3 वेलची, 1 दालचिनीचा तुकडा, 2 चक्री फूल आणि 3 ते 4 लवंग. हे छान परतून घ्यायचे. परतलं की तुम्ही त्याच्यामध्ये आता बारीक चिरलेले 2 ते 3 कांदे घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरलाही पण पेस्ट करू शकतात. हा कांदा छान तांबूस रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. त्याचा रंग असा गुलाबीसर झाला की आपण आता त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट ॲड करणार आहोत. ही आलं लसूण पेस्ट छान कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची व भाजून घ्यायची आहे. ह्याने काय होतं की आलं लसणाचा कच्चेपणा कमी होतो. तर हे आलं लसूण पेस्ट कांद्यामध्ये 5 ते 6 मिनटं गुलाबी सर कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे एका मी पॅनमध्ये आता 1.5 चमचे बेसनपीठ घेतलेलं आहे व छान खरपूस भाजून घ्यायचे आहे बेसनपीठ. तर बेसनपिठाने काय होतं की पनीरला छान थिकनेसपणा येतो, म्हणजे दाटसरपणा येतो. तर इथे कांदा छान लालसर भाजलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण काही मसाले ॲड करणार आहोत. लाल मिरची पावडर 2 चमचे घेतलेले आहे, तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा गरम मसाला व त्याचबरोबर भाजलेलं बेसन पीठ ॲड करणार आहोत. हे बेसन पीठ छान भाजून घ्यायचे, त्याच्यामध्ये मिक्स करायचे. मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ ॲड करणार आहोत. आता त्यामध्येच आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत व हे छान मिक्स करून घ्यायचे. इथे मी आता 4 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक चॉप पण करू शकता. ही टोमॅटोची प्युरी त्याच्यामध्ये छान मिक्स करायची आहे. ही टोमॅटोची प्युरी 4 ते 5 मिनटं छान शिजून घ्यायची आहे. त्याने काय होतं की टोमॅटोमधला कच्चेपणा कमी होतो. तर तुम्ही बघू शकता एकजीव झालेला आहे प्युरी त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा कप फेटलेले दही घेणार आहोत. फेटलेलंच दही घ्यायचं आहे, रवाळ दही घ्यायचं नाही का त्यात गुठळ्या दिसतात. दही ॲड केलं की गॅस बारीक करायचा आहे. बारीक गॅसवरतीच हे 4 ते 5 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनी बघू शकता की ह्याला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजेच आपले दही छान परतलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये 1 कप गरम पाणी ॲड करणार आहोत. गरम पाणीच घ्यायचं आहे, नाहीतर भाजीची चव कमी होते. पाणी ॲड करून झालं की छान मिक्स करून घ्यायचे त्याच्यामध्ये. व आता आपण हे एक 10 मिनटं आपण मंद गॅसवरती झाकून ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता 10 मिनिटांनी छान तरी आलेली आहे वरती. तर अशा प्रकारे आपली ग्रेव्ही छान शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये फ्राय केलेले पनीर ॲड करणार आहोत. त्याच्यामध्येच आपण आता 3 ते 4 मिरच्या उभ्या कापलेल्या घेणार आहोत. हे छान त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान कलर आलेला आहे पनीरला. आता आपण त्याच्यामध्ये अजून टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा गरम मसाला घेणार आहोत आणि 1 चमचा कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी हातावरती बारीक करूनच टाकायची आहे, म्हणजे छान फ्लेवर उतरतो कस्तुरी मेथीचा त्याच्यामध्ये. गार्निशिंगसाठी आता कोथिंबीर घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला ढाबा स्टाईल पनीर मसाला तयार झालेला आहे. माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.